जुने धुळे भागातील गायकवाड चौकात असणाऱ्या ड्रेनेजच्या दुर्गंधीमुळे नागरिक मोठ्या प्रमाणात हैराण झालेत. अनेक दिवसांपासून हा त्रास असल्यानं नागरिकांनी एकत्र येत लोकप्रतिनिधींच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. अखेर परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी ड्रेनेजची पाहणी केल्यानंतर महापालिकेच्या वतीनं या ठिकाणी कामाला सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या 6 महिन्यांपासून या भागातील ड्रेनेज दर 10 ते 12 दिवसांनी चोकअप होत असल्यानं त्या ड्रेनेजमधील दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांच्या घरात येत आहे. यामुळे या दुर्गंधीनं नागरिक चांगलेच हैराण झाले, तर नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील ऐरणीवर आलाय. वारंवार तक्रार करूनही काम होत नसल्यानं संतप्त नागरिकांनी एकत्र येत रुद्रावतार दाखवल्यानं या ठिकाणी कामाला सुरुवात करण्यात आली. मात्र हे काम कायमस्वरूपी सुरळीत करावं अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे. 6 महिन्यांपूर्वी ड्रेनेज लाईनचं काम करण्यात आलं होतं, मात्र ड्रेनेज उघडच असल्यानं अनेक नागरिकांचे अपघातही या ठिकाणी झाले. परिसरातील सामाजिक कार्यकर्ते बापू अहिरे यांनी महापालिकेकडे पाठपुरावा केल्यानं अखेर या ड्रेनेजवर एक महिन्यांपूर्वी झाकण बसवण्यात आलं होतं. दरम्यान यावेळी बापू अहिरे, देवा वाघ, मुख्तार पठाण, यशवंत बोरसे, समीर पठाण, स्वप्नील सोनवणे, पंकज बडगुजर, सलमान पठाण, लक्ष्मण मिस्त्री, सिकंदर पठाण, बबन काबरे, शमीमाबी पठाण, मीनाबाई सोनवणे, जनाबाई कबरे, शीतलबाई अहिरे, बेबीबाई माळी, शारदाबाई शेवतकर, विद्याबाई बडगुजर, भैया माळी, कविता माळी, सुरेखा बोरसे, यमुना कोष्टी, अरुणा अहिरे, निर्मला माळी, शकुंतला बडगुजर, कलाबाई बोरस्ते, सुरेखा माळी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौक परिसरामध्ये असं चेंबूर बांधून ठेवलेलं आहे, तर घाण पूर्ण वरती येते त्या चेंबूरमधून आणि नगरपालिकेचे लोक येतात आणि ते पावडी पावडीने काढता, गटारींमध्ये फेकता. आमचे लहान लहान मुलं आजारी पडताय. तर नगरपालिका या गोष्टींची काय दखल घेते? चार चार नगरसेवक राहून पण जरी तर काहीच दखल नाही, तर काहीच कामाचे नगरसेवक नाही ना मग गायकवाड चौकाचे. हा चौक म्हणजे सोडून दिलेला आहे का? तसं सोडून दिलेला असेल तर सांगा, आम्ही महिला सगळ्या उतरून पण साफ करून घेऊ.
तकलीफ है, सब वार्ड वालों को तकलीफ है इसकी. नगर सेवकों ने इसका काम करने होना ना, आके देखने होना जरा.
नाला पाणी बी कसं येतंय म्हणा.
हाँ, बोलो.
भाऊ, ते कुंड साफ करा. पाणी सगळं घाण येतं नळांच्या त्या कुंडामध्ये. सगळं झाकण लावली, काही लावली, ते उघडे फुल भरून राहतं. आमचं उठलं बसतं तिथे, सगळं वास होतो. आमच्या दोन्ही अंगणांमध्ये कुंडे उघडेच आहे, झाकण नाही, काही नाही. तुम्हाला काही मग कसं तुम्ही काय करून ठेवलंय, पण याची चौकशी तुम्ही घ्या ना. का घेत नाही तुम्ही चौकशी? आपले लोकांच्या दारापुढे माणसं काय मरायचे ठेवले का तुम्ही? हा? आम्हाला वास येतो, जेवण जात नाही. मी तिथं बसते, उठतो आम्ही अंगणामध्ये, चुल्याच्या घराला वास येतो. हा, अजिबात तुम्ही महिला सप्प करा याची काय नाही, काही चौकशी करा. एवढं पाईप टाकून ठेवले का तुम्ही? हा?
तुम्ही काहीतरी चौकशी करा. आमच्या गल्लीत सगळं वास घुमतो एक सारखा. तिथे कुंडे उघडे, झाकणं नाही, फुल भरून जाते ते. हा, काही चौकशी नाही, काही नाही. तेवढे तुम्ही पाईप टाकून ठेवले काय? काही तर तुम्ही गल्लीत तपास करायला सुद्धा येते नाही.
गटारी सुद्धा काही कामाच्या केल्या नाहीये.
हा, काही नाही.
त्या गटारींमध्ये नुसते घाण आटकू राहिली, नुसता डास मच्छर होऊ राहिले आणि लोकांना वास येतोय. असे डास येतात बस त्या गटारींमधून जागजागी खड्डे करेल येतो.
का बाई आमच्या कसं तिकडे.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.